बदलापुरात 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर असे 4 दिवस महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद Hollyboll स्पर्धा रंगणार आहे. यंदाची 54वी वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद ही Hollyboll स्पर्धा बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरातील जिमखाना क्रीडांगणावर आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातून येणाऱ्या संघांपैकी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची थेट राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार असल्याने या स्पर्धेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे आविष्कार सांस्कृतिक व क्रीडा मंडळ आणि ठाणे Hollyboll असोसिएशनचे अध्यक्ष आणि आयोजक किरण भोईर यांच्यामार्फत बदलापूरच्या जिमखाना क्रीडांगणावर या स्पर्धेची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या स्पर्धेच्या पूर्वतयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दर्शन सोनवणे यांनी.
54वी वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद Hollyboll स्पर्धा यावर्षी बदलापुरात आयोजित करण्यात आली आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे जर समोर पाहिलं तर ही एक जोरदार अशी तयारी सुद्धा करण्यात आली आहे. प्रेक्षकांना आसन व्यवस्था देखील करण्यात आली आहे. 21 डिसेंबर पासून ते 24 डिसेंबर पर्यंत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील स्पर्धक तसेच राज्यातील स्पर्धक देखील या ठिकाणी येणार आहेत. आता आपल्यासोबत या स्पर्धेची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आयोजक आहेत किरण भोईर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सर, आपण जे आयोजन केलं याबद्दल अजून काय माहिती द्याल?
महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल अजिंक्यपद स्पर्धा ही दिनांक 21 डिसेंबर ते 24 डिसेंबरपर्यंत ठाणे जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. मला एक अतिशय एक आनंद वाटतोय की गेल्या 54 वर्षामध्ये हा पहिल्यांदा ठाणे जिल्ह्याला मिळालेला मान आहे आयोजनामध्ये. आणि या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये ठाणे जिल्ह्यातील म्हणजे 36 जिल्हे 36 संघ असे असणार आहेत. परत महिलांचे संघ असणार आहेत. जवळपास 900 खेळाडू या ठिकाणी आपल्या खेळाचं प्रदर्शन करणार आहेत. खरं तर badlapur शहर एक सांस्कृतिक शहर आहे, त्याचसोबत हे क्रीडा क्षेत्रातही अग्रेसर आहे. आणि हे जे badlapur म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं हे खेळाडू या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन करतील, त्याच्यामुळे हा खेळ पाहून बदलापूरमधील किंवा ठाणे जिल्ह्यातील मुलांसाठी देखील एक भविष्यामध्ये हा खेळ कसा असावा. आणि हे नक्कीच आता सध्या मोबाईलमध्ये जे लहान मुलं किंवा मुलं जे अडकून पडलेले आहेत, मैदानावर येऊन जी काही मजा असते ना ती ठिकाणी हे या ठिकाणी त्यांना पाहायला मिळणार आहे. आणि या 4 दिवसामध्ये हे सर्व खेळाडू असतील, त्यांचे कोच आहेत, मॅनेजर आहेत, यांची संपूर्ण 4 दिवस राहण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांचं संपूर्ण जेवणाची वगैरे सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि बदलापूरकरांसाठी मी पुन्हा प्रेक्षकांना एक सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी या आणि या खरोखरच सर्व खेळाडूंना प्रोत्साहन द्यावं.
त्यामुळे नक्कीच ही एक क्रीडा प्रेक्षकांसाठी एक पर्वणी असणार आहे. त्यामुळे बदलापुरातील क्रीडा प्रेक्षकांनी याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.